फ्रेंड्स, मी Chef Neel. आज आपण पाहणार आहे पनीर टिक्का मसाला आणि तेही एकदम सोप्या पद्धतीनं. आणि पनीर टिक्का मसाल्याला ग्रेव्हीसाठी लागण्या लागणारं साहित्य मी दोन टोमॅटो घेतले आहेत चिरून, एक वाटी काजू घेतलेला आहे, एक वाटी मगजबी घेतलेला आहे, हे मगजबी असं असतं, आणि खडा मसाला थोडा घेतलेला आहे, लवंग, दालचीन आणि वेलदोडे. परत हे शिमला मिरची आहे एक, आणि एक कांदा आहे चौकोनी कट केलेला. परत हा फ्राय केलेला कांदा आहे, मी एक वाटी घेतलेला आहे. परत हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत, कोथिंबीर थोडी, आलं लसूण पेस्ट, लिंबू थोडं, कसुरी मेथी, मिरची पूड, दही एक वाटी, तेल एक वाटी, हळद आणि हा तंदुरी मसाला आहे तो मी घेतलेला आहे, आणि साखर थोडी घेतलेली आहे मी. आता आपण पहिल्यांदा पनीर मॅरिनेट करायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी पनीरमध्ये घट्ट दही घालतो, फ्रेश पाच चमचे दही घेतले मी. याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा टीस्पून, हा तंदुरी मसाला आहे तो मी एक टीस्पून घालतो, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालतो मी याच्यात, कसुरी मेथी थोडी घालतो, याच्यात साखर थोडी, चवीपुरतं मीठ, थोडासा लिंबू पिळतो याच्यात मी. आणि आपण आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला एक अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी पनीर मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. आता मी पॅनमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आपले खडे मसाले घालतो. परत हे टोमॅटो, टोमॅटो थोडे मी फ्राय करतो. आपण याच्यामध्ये जर आपल्याकडे फ्राय केलेला कांदा नसेल असा, तर आपण याच्यामध्ये कच्चा कांदा घालून फ्राय करू शकतो. याच्यामध्ये आपण एक दोन कांदे घालून टोमॅटो बरोबर त्याला फ्राय करून घ्यायचे. आता माझ्याकडे तळलेला कांदा आहे, त्यामुळे मी तळलेला कांदा घेतो. याच्यामध्ये तळलेला कांदा मी आता घालत नाही आहे. आता याच्यासोबत थोडं टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हे काजू ॲड करायचे आहेत. काजू पण थोडे फ्राय करायचे. काजू आपले आता थोडे फ्राय झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये मगजबी पण ॲड करतो, ते पण थोडं मी फ्राय करून घेतो. आता मी याच्यामध्ये एक मिरची घालतो, हिरवी मिरची. याच्यामध्ये आपण लाल मिरची घातली तरीसुद्धा चालते, मी हिरवी मिरची वापरली आहे. आता मी हे फ्राय केलेला कांदा एक वाटी याच्यामध्ये घालतो. थोडंसं परतून घेतो आता मी याला. आता हे आपलं सगळं ग्रेव्हीचा मसाला फ्राय झालेला आहे. आपण आता याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची, याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. थोडं गार झाल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, बारीक एकदम पेस्ट करायची आहे त्याची. आता ही मिक्सरला आपली वाटून बारीक पेस्ट झालेली आहे, ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण पनीर टिक्का मसाला तयार करायला घेऊया. आता हे पनीर आपलं मॅरिनेट झालेलं आहे, अर्धा तास ठेवलं होतं मी याला मॅरिनेटसाठी. आता मी एक अशी सळी घेतो आणि याला मी आता हे पनीर लावणार आहे. पहिल्यांदा मी कांदा लावतो, मग त्याच्यातला पनीरचा पीस एक लावतो, परत मी आता शिमला मिरची लावतो. आता मी परत याच्यावरती एक कांदा लावतो. असं एक एक करून मी सगळे पीसेस आणि कांदा लावणार आहे ह्या सळीला अशा पद्धतीनं. असं मी सगळं पनीर, शिमला मिरची, कांदा एका सळीला लावून घेतलेला आहे. आणि आता मी याला तंदूर शेगडीवरती भाजणार आहे याला मी. आता मी हे पनीर हे पनीर टिक्की ह्या तंदूर शेगडीवरती थोडं भाजायला ठेवलं आहे ग्रिल व्हायला. थोडं थोडं आपण याला असं ग्रिल करायचं, फिरवत राहायचं.
जर तंदूर शेगडी तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये ग्रिल पॅन असतो त्याच्यावरती करू शकता. मस्त ग्रिल होत आहे, वास एकदम मस्त अप्रतिम येत आहे याचा. हे बघा, मस्त आपलं हे ग्रिल झालेलं आहे पनीर टिक्का मसाला. आता आपण याची ग्रेव्ही तयार करायला घेऊया. तर पॅन मी तापवत ठेवलेला आहे, याच्यामध्ये मी तेल घालतो. एक टेबलस्पून तेल घातले, एक ते दीड टेबलस्पून. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालतो आणि आपण जी तयार केलेली ग्रेव्ही आहे ती ती मी याच्यात घालतो. चांगलं मिक्स करून घेतो मी. एक तीन चार मिनिट आपण ग्रेव्हीला फ्राय करायचं आहे. ग्रेव्ही आपली थोडी फ्राय झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. थोडं पाणी ॲड केले आपण आता. आता मी याच्यामध्ये हिरवी मिरची घालतो दोन, चवीपुरतं मीठ, हळद पूड थोडी, मिरची पूड मी दीड चमचे मिरची पूड घातले, साखर थोडी ॲड करायची. सगळं छान मिक्स करून घ्यायचं.
आता आपण याच्यामध्ये थोडा किचन किंग मसाला ॲड करायचा, एक चमचा किचन किंग मसाला. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. परत आपल्याला ग्रेव्ही जेवढी घट्ट किंवा पातळ हवी असल्यास त्याच्यामध्ये आपण आणखीन थोडं पाणी ॲड करायचं. आता याच्यामध्ये आपण कसुरी मेथी ॲड करायची. कसुरी मेथी अशी हाताने थोडी चोळून याच्यामध्ये आपण घालायची. आता हा मॅरिनेट केलेला मसाला आहे तो आपण याच्यात राहिलेला मसाला ॲड करायचा. मिक्स करायचं सगळं छान. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. आणि आपली आता ही पनीर टिक्का मसाला भाजी तयार झालेली आहे. आपण आता याला सर्विंग बाउलमध्ये काढून मस्त गरम गरम चपातीसोबत किंवा रोटीसोबत सर्व करूया. आता ही आपली पनीर टिक्का मसाला भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे पनीर याच्यावरती काढून घेऊया. आता ही आपली मस्तपैकी चरचरीत पनीर टिक्का मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you. आता ही आपली पनीर टिक्का मसाला भाजी तयार झालेली आहे. Thank you so much.